नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलवरती मी श्रीकांत शिलवंत आपल्या सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 5 जून 2025, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये फळांच्या दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात घसरण आपल्याला बरेच दिवसापासून पाहायला मिळते. त्याचबरोबर फुलांच्या दरामध्ये आपल्याला आज तेजी पाहायला मिळते. तर झेंडूचे दर जे आहेत ते आज मोठ्या प्रमाणात वाढलेले पाहायला मिळतात. तर भाजीपाल्यांच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणारच आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर आपल्याला रोज पाहायला मिळतील. स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः दर जे आहे ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 14 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. पपईची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. अंजीरची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये अंजीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर अंजीरचे दर जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती उतरलेले पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी पण पाहू शकता. तर मोठ्या प्रमाणावरती आवक देखील आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये अंजीरच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती घसरण झालेली पाहायला मिळते. मागणी बाजारामध्ये कमी असल्याचा परिणाम आपल्याला अंजीरच्या दरावरती पाहायला मिळते. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती खरबूजची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज मोठी घसरण पाहायला मिळते. तर चांगले माल जे आहे ते साधारणतः 8 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. एका दुसऱ्या वखरसाठी 10 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. परंतु मार्केटमध्ये ग्राहकांची जे खरेदी करण्याची खरबूज आणि कलिंगडामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात घसरण झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते 8 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक जास्त आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला खरबूजच्या दरावरती आज पुन्हा एकदा होताना पाहायला मिळते. पेरूची आवक या ठिकाणी पण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः दर जे ते 30 रुपये ते 35 रुपयापर्यंत दर पाहायला होते. तसेच VNR पेरूसाठी साधारणतः दर जे ते 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती कलिंगडची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 7 ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडचे दर पाहायला मिळतात.
मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी साधारणतः दर जे आहे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे ते साधारणतः 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात.
1 रुपये कमी नहीं लेने वाला. चलो, 25 किलो हो गए.
डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 130 ते 140 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये 30 ते 40 रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबचे दर जे आहे ते 140 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. गावरान सीताफळाची आवक मार्केटमध्ये पाहायला मिळते. तर त्याचबरोबर दर ही आपल्याला साधारणतः 80 रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीमध्ये मीडियम साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला सीताफळाची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला चांगले पाहायला मिळतात. चिक्कूची क्वालिटीनुसार चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 20 ते 25 रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लिंबांची आवक पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर जे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लिंबांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर दर ही आपल्याला साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर लिंबांसाठी पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मीडियम साईजमध्ये टोमॅटोची आवक पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर सरासरी साधारणतः 15 ते 16 रुपयाच्या दरम्यान आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. तर हलके माल जे ते साधारणतः 7 ते 8 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. बीनची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बीनसाठी साधारणतः दर जे आहे ते 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः 60 रुपयापासून देखील बीन्सचे दर पाहायला मिळतात. पापडाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पापडासाठी साधारणतः दर जे आहे ते 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो.
100 100.
हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 60 ते 62 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. भुईमुग शेंगाची क्वालिटी पाहू शकता. तर आवक ही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगासाठी 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 30 ते 35 रुपयापासून देखील भुईमुग शेंगांचे दर पाहायला मिळतात.
माल बघा.
रताळ्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये रताळ्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.
काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर या ठिकाणी चांगल्या क्वालिटीमध्ये 20 ते 22 रुपयापर्यंत दर पाहायला होते. हिरव्या चायना काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. तर काकडीसाठी साधारणतः हिरव्या चायना काकडीसाठी दर आपल्याला तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. तर हलके माल जे आहे ते साधारणतः 10 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला काकडीचे दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर हलके माल जे आहे ते 90 रुपयापासून देखील वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. गवारची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. गावरान गवारसाठी साधारणतः दर जे आहे ते 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये गवारीसाठी दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 80 ते 85 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 60 रुपयापासून देखील आपल्याला पुणेरी गवारचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 30 ते 35 रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 45 ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 30 रुपयापासून देखील भेंडीचे दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 100 ते 105 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 80-85 रुपयापासून देखील पावट्याचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. एका दुसऱ्या वकलसाठी 65 रुपयापर्यंत देखील दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 25 ते 30 रुपयापासून देखील पाहायला मिळते. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 25 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला कारल्याचे दर पाहायला मिळतात. दोडक्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः दर जे ते 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 40 रुपयापासून देखील दोडक्याचे दर पाहायला मिळतात. शेवग्या शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्या शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 25 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला शेवग्याचे दर पाहायला मिळतात.
वालगावडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वालगावडीसाठी साधारणतः 90 ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 70 रुपयापासून देखील आपल्याला वालगावडीचे दर पाहायला मिळतात. डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर डांगरचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापर्यंत, तर हलके माल जे आहेत 5 ते 6 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. चवळीची शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चवळीसाठी साधारणतः दर जे आहे ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते साधारणतः 30 रुपयापासून देखील चवळीचे दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे साधारणतः 15 ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला होते. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला होतं. हलके माल जे आहेत 5 ते 6 रुपयापासून देखील कोबीचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर आल्यासाठी पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण हलके माल जे ते साधारणतः 15 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर नवीन आल्याची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कवळ्या आल्यासाठी साधारणतः 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगले माल जे ते साधारणतः दर जे ते 25 ते 27 रुपयापासून पर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 12 ते 15 रुपयापासून देखील दुधी भोपळ्यासाठी दर पाहायला होते. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे ते गावरान कोथिंबीरीसाठी 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 17 ते 18 रुपयापर्यंत दर पाहायला होतात. तर विलायती कोथिंबीरीसाठी साधारणतः 10 रुपयापासून ते 15 ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हिरव्या मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी पाहायला होते. हलके माल जे आहे ते साधारणतः 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आग्रा बटाट्यांच्या गाड्यांची आवक साधारणतः 22 गाड्यांची आवक आज मार्केटमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये 18 तर हलके माल जे ते 14 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. तर बटाट्यांचे दर जे ते थोडेसे स्थिर असलेले पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आवक देखील आपल्याला 22 गाड्यांची आवक पाहायला मिळते, परंतु दरामध्ये आपल्याला स्थिरता 2 ते 3 दिवसापासून आपल्याला दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला बटाटे पाहायला मिळतात.
तर दरामध्ये आपल्याला स्थिरता पाहायला मिळते. त्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याचे दर जे आहेत, साधारणतः 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके मालांची आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात झालेली पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, पावसाने भिजलेल्या कांद्यांचे दर जे आहेत ते साधारणतः कमी पाहायला मिळतात, परंतु चांगले कांदे जे जे आहेत साधारणतः 18 रुपयापर्यंत मोठ्या साईजमध्ये कांद्यांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार कांद्यांचे दर जे ते साधारणतः 15 ते 16 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते, परंतु एखाद दुसऱ्या वक्कलसाठी गोळ्या साईजमध्ये मोठ्या कांद्यासाठी दर जे ते 18 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, तर पावसाने भिजलेले कांद्याची देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात आवक पाहायला मिळते. तर त्यामुळे दर जे आहे ते हलक्या मालांचे दर जे आहेत कमी असलेले पाहायला मिळतात. तर परंतु चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यासाठी दरामध्ये आपल्याला वाढ पाहायला मिळते. तर बरेच दिवसापासून कांद्याचे दर जे आहेत 15 ते 18 रुपयाच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळते. आज फुल मार्केटमध्ये ग्राहकांची वर्दळ थोडीशी आपल्याला कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूच्या दरामध्ये आपल्याला सुधारणा पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, लाल झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते 70 ते 75 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. या ठिकाणी क्वालिटीनुसार चांगले झेंडूसाठी मागणी आपल्याला मार्केटमध्ये वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर आवक कमी असल्यामुळे दरामध्ये आपल्याला मोठी वाढ बरेच दिवसापासून आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये पिवळ्या झेंडूसाठी साधारणतः 70 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 40 ते 50 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 60 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 40 ते 50 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात.
तुझा जुना नंबर बंद आहे का?
तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः 50 ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात.
तो नंबर सेव होता, त्यावर मी लय वेळा फोन केला.
गुलछडी स्टिकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहेत 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 45 ते 50 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. कलर तसेच लाल डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 50 ते 60 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात.
जिप्सोफिलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जिप्सोफिलासाठी साधारणतः दर येते 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलकी माल येते 70 ते 80 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो.
33 काढे.
सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी साधारणतः दर येते 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलकी माल येते 50 ते 60 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. पिंक क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पिंक साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलकी माल येते 15 रुपयापासून देखील आपल्याला पिंक दर पाहायला मिळतात. ब्लू क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल येते 10 ते 15 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः दर येते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलकी माल येते 10 रुपयापासून देखील जरबेरासाठी दर पाहायला मिळतात.